नमस्कार. आज अनंत चतुर्थी, गणेश गणपती बसलेले दहा दिवस झालेत, आज उठणार आहेत गणे अनंत चतुर्थीचे. आता हे गणपती उठले, पण अनेकांचे घरादारातले गणपती कायमचे ना नाहीसे झाले, उठले गेले. कारण कसं झालं, बीडमध्ये झालं, पुण्यामध्ये झालं, गोळीबार झाले, हत्याकांड झाले, हे झाले, त्याच्यात अनेकांचे जीव गेले. आणि आपण काय करतो, गणेश आरतीला गणेश आरतीचे मानकरी कोण ठेवतो? गुंड, चोऱ्या करणारे, दरोडे करणारे, पेटे फोडणारे, त्यांना मानकरी ठेवतो ते राजकारणातले. त्यांना काय वाटतं, आपण मोठे झालो होतो भक्त, गणेश भक्त, आणि ते काय करतात, चोऱ्या करतात, मारामारी करतात, खून करतात. आता हे असं कित्येक दिवस चालणार? लोकमान्य टिळकांनी गणेश चतुर्थी कशासाठी केली ती? लोक जमावत, समाज आपल्या सगळे एकत्र यावं, समाजाला आपल्या अडीअडचणी समस्या मांडावत, याच्यासाठी केलं. आणि लोक काय करतात आजकाल, त्याचे वाईट उपयोग करतात. पत्ते खेळणे, जुगार, अड्डे, हे किती का जाग्यावर आहेत, किती का सांगतात, कीर्तनात सांगतात बाबा लोक, सगळं झालं तरी याचा काय उपयोग झाला नाही जनतेवर. माझं एकच म्हणणं आहे, गणपती बसवा, पण त्याचं योग्य नियोजन करा, योग्य आरतीचे मानकरी ठेवा. दरोडे, चोऱ्या करणारे, लुटारू, पेट्या फोडणारे असले तुम्ही आरतीचे मानकरी ठेवू नका. तुम्ही म्हणत असाल कशामुळं, फक्त माझं एकच सांगणं आहे, देवाच्या नावाखाली देव सध्या झोपी गेलेला आहे, जागा नाही देव, कारण देवाला हे चोऱ्या करणारे हे काय दिसत नाही. आत्ताच मध्ये एक मंत्री, उपमुख्यमंत्रीचं उदाहरण झालं, एक I P S अधिकाऱ्यांना म्हणते आडवं बोलणं वगैरे हे झालं, त्याच्यात सरकारी कामात अडथळा आणणं असं वगैरे, निलंबित असे शब्द बोलले, वापरले गेले. त्याच्यात काय आपल्याला त्याच्यात काय जायचं नाही, ते अधिकारी आणि मंत्री महोदय ते बघते. पण माझं एकच आहे, गणे अनंत चतुर्थीच्या याच्या निमित्ताने की गणपती सर्वांनी विसर्जित करावा योग्य मार्गाने. हे गोळीबार वगैरे असे काही करू नये, हे खून मारामारी हे चा होत चालले हे बरोबर नाही, व्यवस्थित नाही. नाही ते काळीमा फासला जाईन आपला हे देवधर्मांना. याचे कितीक उदाहरणं झाले, कितीक हे झाले तरी तुमच्यात प्रकाश नाही पडत, म्हणजे अवघड आहे हे. याच्यासाठी माझं एवढंच सांगणं आहे की व्यवस्थित गणपतीची मिरवणूक विसर्जित, गणपती विसर्जित करावा. धन्यवाद.